शालार्थ आयडी घोटाळ्याच्या गुन्ह्यातील आरोपी सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यास आर्थिक गुन्हे शाखेने केली अटक. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक रोड येथील उपसंचालक कार्यालय आणि अधीक्षक राजमोहन शर्मा यांनी बेकायदेशीर बनवत शालार्थ आयडी तयार करून शासनाची फसवणूक आणि आर्थिक नुकसान केल्याने त्यांच्या विरोधात नाशिक रोड येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याची व्याप्ती मोठी आणि गंभीर स्वरूपाची असल्याने, शासकीय रकमेची फसवणूक असल्याने याबाबत सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर याबाबतीत आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी माहिती दिली.
नाशिक रोड पोलीस ठाणे येथे शालार्थ आयडी घोटाळा या संदर्भात एक गुन्हा दाखल होता. त्याचा तपास माझ्याकडे आहे. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करताना मिळालेल्या उपलब्ध पुराव्यानुसार यातील माजी उपसंचालक नितीन मुरलीधर उपासनी यांना आम्ही ताब्यात घेतले. चौकशी करत असताना त्यांनी तपासात सहाय्य केलं नाही. त्यांचे जे पेपर आणि उपलब्ध पुरावे त्यांना त्यांच्या नातेवाईकांना सांगून कल्पना देऊन अटक करण्यात आलेले. उद्या रोजी आम्ही माननीय न्यायालयात हजर करीत आहे, रिमांड करणार. या प्रकरणात एकूण 6 आरोपी अटक करण्यात आलेले आहे. त्या तपासाचा भाग आहे, तरी उद्या रिमांडमध्ये आम्हाला मांडता यावे म्हणून आम्ही याबद्दलची जी काही माहिती आहे ती आम्ही रिमांडमध्ये सादर करणार आहे. त्याचा गैरफायदा आरोपी होऊ नये म्हणून मी आता ती गोष्ट सांगत. तरी यांनी रिटायरमध्ये ह्या खोट्या सह्या केलेल्या आहेत, त्यांनी सह्या केलेल्या आहेत, रिटायर असताना सह्या केलेल्या आहेत आणि आर्थिक फायदा घेऊन सह्या केलेल्या आहेत, असं आमच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सदर गुन्ह्यात सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांच्या व्यतिरिक्त अजून आरोपी निष्पन्न होऊन अटक केली जाण्याची शक्यता आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.